नाशिकमध्ये पुन्हा मनाई आदेश लागू करण्यात आलेले आहेत. पंधरा दिवसांसाठी शहरामध्ये मनाई आदेश लागू करण्यात आले. नाशिकमध्ये पुन्हा एकदा मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत. विनापरवानगी मोर्चे आंदोलनाला मनाई असेल. पंधरा दिवस या ठिकाणी मनाई आदेश हे लागू असणार आहेत. आगामी सण उत्सव, आरक्षणाचा मुद्दा, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयार झालेलं राजकीय वातावरण आणि अन्य कारणांवरून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी निर्णय घेण्यात आलाय. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. किरण, मनाई आदेश लागू करण्यात आलेले आहेत, काय अधिकची माहिती? किरण, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
वरती राज्यामध्ये ठिकठिकाणी खरं तर आगामी ज्या विधानसभा निवडणुका आहेत आणि त्याच अनुषंगाने आरक्षणाच्या मुद्द्यावरून जे काही हे वाद आता चालू आहेत, ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत. नाशिकमध्ये सुद्धा काही दिवसांपूर्वी आंदोलन झालेलं आहेत आणि त्याच या सगळ्या पार्श्वभूमीवरती पुढचे पंधरा दिवस मनाई आदेश हे नाशिक पोलीस आयुक्तांकडनं नाशिकमध्ये लागू करण्यात आलेला आहे. आणि या दरम्यान कुठल्याही प्रकारचे आंदोलन असतील, हे निदर्शन असतील, मोर्चा असतील, अशा पद्धतीचे आंदोलन हे जे आहेत वेगवेगळे राजकीय पक्ष असतील किंवा इतर लोकांना करता येणार नाही, अशा पद्धतीचे हे आदेश आहेत. आणि हे आदेशाचं जे जे उल्लंघन करतील त्यांच्यावर कडक कारवाईचा इशारा सुद्धा पोलीस आयुक्तांनी दिलेला आहे.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.